नमस्कार, मी अजिंक्य दंडवते, metro news आपलं स्वागत. अधिक माहिती आणि बातम्यांसाठी आमच्या metro news dot co dot in या वेबसाईटला नक्की भेट द्या. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीबाबत पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या बैठकीसाठी नगर इथल्या राष्ट्रवादी भवनात आले होते. यावेळी पक्षातील पदाधिकाऱ्यांमध्ये पाटील यांच्यासमोर वादावादी झाल्यानं काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. पदाधिकारी आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधून निलंबित झालेल्या नगरसेवकांच्या कार्यकर्त्यांमध्ये दालनात प्रवेश करण्यावरून धक्काबुक्की झाल्यामुळे राष्ट्रवादी युवकचे उपाध्यक्ष किरण काळे आणि कार्यकर्ते यांच्यात शाब्दिक चकमक उडाली. आमदार पाटील यांच्या भेटीसाठी आलेले नगरसेवक आणि इतर पदाधिकारी देखील यावेळी नियोजन भवनात त्यांच्या पाठीमागे होते. जयंत पाटील यांनी दालनात प्रवेश केल्यावर नगरसेवकांनी देखील जाण्याचा प्रयत्न केला, मात्र उपस्थित पदाधिकाऱ्यांनी दरवाजा बंद करण्याचा प्रयत्न केल्यानंतर नगरसेवकांबरोबर आलेल्या कार्यकर्त्यांमध्ये आणि किरण काळे यांच्यामध्ये चकमक उडाली. दरम्यान नगरसेवकांनी खुलासा पाठवला होता, मात्र तो कारवाईनंतर प्राप्त झाला. नगरसेवकांना मी भेटीसाठी वेळ दिलेली नव्हती, मात्र त्यांची भूमिका आपण ऐकली असून देशात भाजपविरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे सर्व विरोधकांना एकत्र आणत असतानाही नगरसेवकांनी भाजपला दिलेला पाठिंबा चुकीचा होता, त्यामुळे त्यांच्यावरील कारवाई मागे घेणार नाही असंही जयंत पाटलांनी या भेटीमध्ये स्पष्ट केलंय.
आम्ही एकतीस आणि एक तारखेला नगर जिल्ह्यात परिवर्तन यात्रा घेऊन येणार आहोत आणि त्याच्या तयारीसाठीच आता आम्ही बैठक घेतली. मला खात्री आहे की नगर जिल्ह्यातही उत्तम प्रतिसाद आमच्या या परिवर्तन यात्रेला मिळेल. लोकसभेच्या, विधानसभेच्या निवडणुका पुढच्या दोन चार महिन्यात होतील असं दिसतंय. भारतामध्ये सर्व पक्षांनी एकत्रित येऊन निवडणूक आयोगाला ई व्ही एम मशीनच्या ऐवजी बॅलेट बॉक्सवर तुम्ही मतदान घ्या ही विनंती यापूर्वी केली आहे, हे आपण सगळे जाणताच. एकच पक्ष ई व्ही एमच्या बाजूने आहे आणि तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. आणि म्हणून शंका अधिक गडद होते. श्री गोपीनाथ मुंडे यांचं जे निधन झालं त्यात ॲक्सिडेंट झाल्यानंतर गाडी चालवणारा जो ड्रायव्हर होता त्याच्यावरही कोणती पुढं कारवाई झाल्याचे दिसत नाही. दोन गोष्टी झाल्या. एक म्हणजे व्हीप काढण्यात आला नाही.
त्या निवडणुकीच्या आधी आम्ही ज्या कडकपणाने सूचना दिलेल्या त्याकडे दुर्लक्ष झालं आणि ॲक्च्युली ॲक्शन ज्यांनी घेणं अभिप्रेत आहे त्या शहर अध्यक्ष आणि ज्यांनी हे कृत्य केलं त्या अठरा जणांच्यावर आम्ही कारवाई केलेली आहे. आता त्यांना कोणी सांगितलं, कसं सांगितलं, त्यांना कोणी प्रोत्साहित केलं, त्यांना त्याची जी काही झळ पोचली आहे ती या आमच्या ॲक्शननी पोचलेली आहे असं मी समजतो. जांच की मांग करते हैं, लेकिन जांच किससे किससे मांग करें? सी बी आई की अवस्था क्या है आप देखते हैं. तो आम्ही आणि congress पक्ष दोघांनी मागच्या दोन वर्षाच्या कालखंडात एकत्रित येऊन या सरकारच्या विरोधी मुकाबला करून वेगवेगळे मोर्चे बांधणी करायला सुरुवात केल्यापासून अशा गोष्टी होऊ नये याची दोन्ही पक्षांनी काळजी घ्यायचं ठरलेलं आहे आणि म्हणून या गोष्टी करू नये या बाबतीत सक्त सूचना देण्यात आलेल्या होत्या. आपण ज्याचा उल्लेख केला, ज्या ज्या जिल्ह्यात अशा गठबंधनं झालेली असतील तर त्या ठिकाणचा आढावा घेऊन त्या ठिकाणी प्राप्त परिस्थितीत किंवा योग्य त्यावेळी त्यातनं बाहेर येण्याचा सूचना सर्व जिल्ह्यात आणि maharashtra त देण्याचा प्रयत्न आम्ही करतोय.